shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्म शास्त्रानुसार प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला hanumanjayanti साजरी केली जाते. या शुभ दिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. हिंदू धर्मात संकटमोचन हनुमानाला कलियुगाचा देवता मानण्यात आले आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. असे म्हणतात की बजरंगबलीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच ग्रह नक्षत्राचे शुभ फळ देखील मिळते. कोणत्याही समस्येपासून मुक्तता मिळते. तसेच भूत आणि नकारात्मक शक्तींपासून सुद्धा मुक्तता मिळते. तसेच कुंडलीतील मंगळाची स्थिती अधिक मजबूत होते. तसेच चैत्र पौर्णिमेचा हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. ही पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. चैत्र पौर्णिमेची तिथी शनिवारी 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 प्रारंभ होईल, तर 13 एप्रिल रोजी पहाटे 5:51 राहील आणि उदय तिथीनुसार 12 एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमेचं व्रत तसेच दान आणि स्नान हे केलं जाणार आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीच्या बालरूपाची पूजाही केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराच्या 11व्या रुद्र अवताराचा अर्थात बजरंगबलीचा जन्म हा माता अंजनीच्या उदरातून झाला होता. म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला व्रत नाही केलं तरीही चालेल, पण घरात इथे काढा फक्त एक स्वास्तिक. हे स्वास्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, पितृदोष नष्ट होणारच आहे, पण आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर नदीत स्नान करणं विशेष महत्त्वाचे मानले जाते. मात्र जर तुम्हाला नदीत स्नान करणं शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घालून स्नान केल्यानंतर पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला बजरंगबली समोर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. तसेच आपल्याला सूर्यदेवांना सुद्धा जल हे अर्पण करायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत प्रभू श्री रामचंद्र तसेच माता सीताची पूजाही करायची आहे, कारण बजरंगबली हे रामभक्त होते आणि जर आपण प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीताची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर फारच लवकर बजरंगबली प्रसन्न हे होत असतात. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा पूर्ण विधिविधानपूर्वक करावी. या दिवशी भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फळे, फुले आणि कपडे अर्पण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाब आणि लाल रंगाची फुलं आणि सौंदर्य प्रसाधनाचे सर्व वस्तू अर्पण करावी. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची कथा वाचणे पुण्यपूर्ण मानले जाते. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलींना चोळा अर्पण करा. यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलींना आवडता प्रसाद म्हणजे गूळ आणि हरभरा यांचा समावेश असायलाच हवा. तसेच बजरंगबलींना बुंदीचे लाडू सुद्धा अर्पण करावे. यानंतर 7 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. या दिवशी घरी रामायण पठण करणं उत्तम मानलं जातं. आरतीनंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचनाही करून घ्यायची. तसेच कपडे, अन्न आणि पैसे गोरगरिबांमध्ये आपल्याला दान हे करायचे आहेत. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पवित्र पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्राला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र 16 कलांनी परिपूर्ण असतो. तसेच माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो पण भक्त खऱ्या मनाने तिची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर ती धनधान्याने भरत असते. हिंदू धर्मात स्वास्तिकला मांगल्याचे प्रतीक मानले जाते. तसेच श्री हरिविष्णूंचं आसन आणि माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. स्वास्तिकमध्ये अनेक देवतांचा समावेश होतो, जसं की सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिव पार्वती आणि श्री गणेश. हिंदू धर्मात स्वास्तिक भगवान गणेशाशी संबंधित आहे, जो अडथळे दूर करणारा आणि समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जातो. आणि म्हणूनच आपल्याला हा स्वास्तिकचा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. देवपूजा करून झाल्यानंतर आपण लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू हे घ्यायचं आणि कुंकवामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल किंवा पाणी टाकायचं आहे आणि त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर पौर्णिमा आहे, त्यामुळे आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर सुद्धा हळदीचं लेपन हे करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बरोबर मधोमध कुंकवाने एक स्वास्तिक जे काढायचं तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याचप्रमाणे तुम्हाला स्वास्तिक काढायचं. स्वास्तिकमध्ये 4 बिंदू आणि कडेला 2-2 ज्या रेषा असतात त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात, त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या. त्यानंतर स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. जी पण महिला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी असं स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर काढेल तिच्या घरामध्ये कायम सुख समृद्धी माता लक्ष्मी स्थिर राहील. आता आपण उंबरठ्यावर जे हळदीचं लेपन केलंय त्या उंबरठ्याच्या दोन्ही साईडला डाव्या आणि उजव्या बाजूला सुद्धा आपल्याला कुंकवाने एक एक स्वास्तिक जे आहे ते काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. असे हे स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारावर काढल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते. कारण स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन आहे आणि जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही असणारच आहे. त्याचबरोबर एक स्वास्तिक आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काढायचं आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. आपली जी गॅसची शेगडी आहे त्याच्यावर, त्याचबरोबर गॅसच्या शेगडीच्या वरती जी भिंत असते त्यावर आपल्याला एक कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. ह्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायचं आहे. असं हे स्वास्तिक आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढल्यामुळे माता लक्ष्मीने अन्नपूर्णा माता आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता होत नाही. शिजवलेल्या अन्नाने कधी आपल्याला बाधाही होत नाही, तसेच कधीही आपल्या घरामध्ये धान्य हे वाया जात नाही. त्याचबरोबर आपल्या देवघराच्या पाठीमागे जी भिंत असते त्या भिंतीवर सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक हे काढायचं. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. पुढचं स्वास्तिक जे आहे ते आपल्या घरामध्ये जिथे तिजोरी असेल किंवा कपाटामध्ये जिथे आपण आपले पैसे ठेवत असेल, थोडेफार जे दागिने असतील ते ठेवत असतील तिथे काढायचं आहे. असं हे स्वास्तिक आपल्या तिजोरीमध्ये काढल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होतं, कारण स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. जे तिजोरीमध्ये स्वास्तिक काढणार त्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायचं आहे. पुढचं स्वास्तिक जे आहे ते आपल्याला तुळशी मातेच्या इथे काढायचं आहे, म्हणजे तुळशी वृंदावन असेल त्याच्यावर काढा किंवा कुंडी असेल तर तिथे काढलं तरीही चालणार आहे. ह्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा ह्या अर्पण करून घ्यायच्या, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायचं. तसेच तुळशी मातेजवळ आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. हा दिवा शुद्ध गाईच्या तुपानेच आपल्याला प्रज्वलित हा करायचा आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी तसेच श्रीहरी विष्णूंची पूजाही करत असतो. तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा आपल्याला आवर्जून एक दिवा जो आहे तो शुद्ध गाईच्या तुपाचा प्रज्वलित करायचा. असं केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता जेवढे जास्त आपण पौर्णिमेच्या दिवशी उपाय करतात ते नेहमी कारगर ठरत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय श्रीराम.